नमस्कार रसिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक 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 स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी नवरत्नाच्या निमित्ताने अंबाबाईच्या ओव्या घेणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने नक्की करा. चला तर मग ऐका ओव्या. गादीवर ती बसली, गादीवर ती बसली, वधून महिषासुर, अंबा घेती या विसावा, पहुडली गादीवर. अंबा घेती या विसावा, पहुडली पलंगावर. हिरवी साडीन चोळी, मळवट शोभे भाळी, सुगंधी फुलाची रोज माळ घालतो या माळी. सुगंधी फुलाची रोज माळ घालतो या माळी. झांज ढोलकी वाजती, नाद करी तुण तुण, जागर अंबेचा घाली, आराधी म्हणतो गाण. जागर अंबेचा घाली, आराधी म्हणतो गाण. दिवा जळतो अखंड, घट धाणाचा रावळी, निद्रा घेती याव शांत, नारशिवाची सावळी. निद्रा घेती याव शांत, नारशिवाची सावळी. तेज अंबेच्या देहाच लख प्रकाश पडतो, पाहताच या सतीला बघा अंधार दडतो. पाहताच या सतीला बघा अंधार दडतो. हिरव्या गार बांगड्या चुडा घाली त्याच्या माग, नाद करू काहीचा धग धग ती.
आग नाद करुणा काहीचा धग धग ती नार. अंबाबाईच्या रावळी दिवटी जळते मंद, भवताली दरवळे बाई कस्तुरीचा गंध, भवताली दरवळे बाई कस्तुरीचा गंध. सावळी अंबाबाई कलुळा मदिना हाती, जाई जुई केवड्याच फूल सुवासाला घेती, जाई जुई केवड्याच फूल सुवासाला घेती. मूकचंद्र ती पाहती निरखून भिंगात, दाग दागिने चढवी सोन्या मोत्याचे अंगात, दाग दागिने चढवी सोन्या मोत्याचे अंगात, सोन्या मोत्याचे अंगात. ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.